नमस्कार भावांनो, तर आपण आज सकाळ सकाळी थंडीच्या उठून निघलो ग्राउंडसाठी आणि आज आपली प्रॅक्टिस वगैरे चालू झाली. एकदम खतरनाक सर्वांना प्रॅक्टिस केली. ग्राउंडवरती आल्यावर प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं, म्हणून प्रॅक्टिस वगैरे केली. वाटतंय तेवढं सोपं नाही फायर फायटर होणं. ही आपली मित्र कंपनी आहे. आपल्यासाठी सगळे मित्र सारखेच आहे. असं काय भावभेद काय म्हणते तसं काय नाही आहे, सगळे सेम. इकडं आपले मित्र कंपनी, हे आमचे कपिल सर आणि इकडे हे बघा मित्र उभं राहिले ती. हे पण हे मित्रच आहे आपले. आणि इकडे सरांची गाडी आली ती होज वगैरे न्यायला आणि घेऊन गेली. त्यानंतर आम्ही डायरेक्ट कॉलेजमध्ये आलो. हा हर्षद, हा इतका बिझी असतो फोनमध्ये, काय विषयच नाही. आणि आज आपण आज रोजच्याप्रमाणे पायऱ्यानं वरती गेलो, कारण आम्हाला लिफ्ट अलाव नाही, त्यामुळं पर्याय नाही. पाय खतरनाक दुखत होते बाई ग्राउंड करून आल्यावर. कसं बसं येगून आलो वरती, लय वैताग आलता. मी यायच्या आधीच माझे मित्र हजर होते क्लासमध्ये. भेटूया नंतर.